हॅलो, नमस्कार. मी सरिता, Sarita Nagare ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? आणि तर इकडे शनिवार होता, तर मी फरशी पुसत होती आणि शनिवारची साफसफाई कशी करायची ते मी सांग सांगते. तर शनिवारच्या दिवशी कसं आपण फरशीमध्ये मी त्याच्या माझ्या हातात जे होतं ते होतं हळद, मीठ आणि थोडंसं गोम गोमूत्र घातलेलं घातलं मी दोन तीन थेंब गोमूत्र टाकलं. तसं फिनेल वगैरे आपण वापरतोच, पण त्यामध्ये ना शनिवारी मीठ, हळद आणि थोडंसं गोमूत्र घालायचं, टाकायचं फरशीमधनं पाण्यामध्ये फरशी पुसताना. त्याने काय होतं, घरातली जी निगेटिव्ह एनर्जी असते, निगेटिव्ह जे असते ते मग सर्व बाहेर नि निघून जाते आणि घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते. नकारात्मक शक्ती जी म्हणतो आपण ती राहत नाही घरामध्ये आणि पॉझि म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी म राहते घरामध्ये. त्यामुळे स्वच्छ असं मग शनिवारी परत कुठे जाळं वगैरे काही दिसलं तर ते पण काढायचं. आणि शनिवारी मी पुसत असते अशी फरशी, अमावस्या पौर्णिमेला तर पुसते, पण शनिवारी पण असते पुसून घेत होती मी. कारण आता मुलांची शाळा वगैरे असते, डा त्यांचं हे असतं, तर मग कसं जास्त आवरता येत नाही घरात. आणि फरशी वगैरे डेली पुसतो आपण, पण मग दर शनिवारी जर ते टाकलं तर ते पण चांगलं असतं. घरातील निगेटिव्ह एनर्जी जी असते ती निघून जाते. आणि इकडे मी देवाची पूजा करत होती. देवाची पूजा वगैरे झाली माझी, कारण आंघोळ वगैरे सकाळीच होत न होती लवकर, कारण मुलं सकाळीच जातात शाळेमध्ये, साडेपाचलाच उठावं लागतं. मुलांची बस येते सात वाजता, तर मी लवकर साडेपाचलाच उठते, तर त्यामुळे आंघोळ वगैरे सर्व होतं. शनिवारी शनिवार रविवार त्यांना सुट्टी पण असते, तर त्यामुळे घरातलं थोडंसं शिल्लक जे काम असतं ते पण होऊन जातं. शनिवारी पण मुलांना सुट्टी असते, तर तर मग सुट्टी असल्यामुळे मग मी थोडंसं घरातलं साफसफाईच करून घेतली आणि नाश्ता वगैरे करून दिला त्यांना. ते ऑफिसला पण गेले आणि मुलांना सुट्टी असल्यामुळे मुलं बसली होती टी व्ही बघत. तर इकडे मी अगोदर सगळं जे काम होतं ते सर्व आटपून घेतलेलं आहे. नाश्ता वगैरे झाला होता म्हणून सर्वजण शांत पण बसले होते, म्हणजे कोणी गडबड पण केली नाही स्वयंपाकाची. तर स्वयं स्वयंपाक मग सर्वात शेवटी केला आणि स सगळं काम आवरल्यावरती केला स्वयंपाक. तर इकडे मी कुकर लावलं होतं, तर मला बनवायचं होतं वरण भात, आपलं साधं सिम्पलच करायचं होतं, कारण दुसरं काही आता उशीर पण झाला होता, तर दुसरं जास्त काही असं बनवायचं ठरवलं नाही. साधं सिम्पल आपलं काहीतरी म छोटासा काहीतरी बनवायचं म्हणून मग छोटंसं मग वरण भात आणि साधी चपाती असा बेत ठरला मग. तर इकडे वरण मस्त कुकरमध्ये शिजवलेलं आहे. तर वरणाला मग मी काय काय घातलेलं आहे, तर अद्रक लसूण बारीक ठेसून घेतलेली आहे, चार पाच हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आणि थोडं थोडे जिरे घातलेले आहे ते तेलामध्ये.
छान असे प तडका दिलेला आहे त्याला, प मस्त तेलामध्ये तळलेले आहे ते. आणि त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे त्यामध्ये, कारण कोथिंबीर आपण जर तेलामध्ये टाकली ना तर भाजीचं कसं जास्त छान असं त्याचा सुगंध येतो आणि त्याचं मग जे असतं ना ते मग त्या भाजीमध्ये हो वरणामध्ये कशा जे आपण बनवतो त्याच्यामध्ये ते उतरतं. त्याच्यामुळं ना तेला तेलातच कोथिंबीर घालायची बारीक कट करून, वरतून थोडीशी आपल्याला टाकायची थोडीशी टाकाय घालायची, पण तेलामध्ये आपण कांदा वगैरे परततो ना त्यामध्ये जर कोथिंबीर घातली ना छान अशी तळून पण निघती, फ्राय होऊन निघती आणि त्याची चव पण जी असते ती भाजीमध्ये उतरती. तर त्यामुळे थोडीशी घालायची कोथिंबीर त्या म तेलातच. तर इकडे वरणाला मी मस्त तडका दिलेला आहे, साधंच वरण होतं ते. आणि वरण गरम करायला वरती ठेवलं, मीठ वगैरे टाकलं चवीपुरतं आणि भात पण झालेला आहे एका साईडनी. आणि इकडे थोडीशी वांग्याची भाजी म्हणून भाजी तर फिकं साधं वरण असल्यावर कसं भाजी तिखट काहीतरी लागतेच चवीला. तर इकडे वांग्याची भाजी बनवायची होती आम्हाला, मुलांना आणि मलाच. ते तर काही वांगं खात नाही, त्यामुळं इथं चार पाच वांगे होते, मोठाले आणले होते, तर मग ते बारीक कट करून घेतलेले आहे. साधी सिंपल बनवायची होती, पटपट कट करून घेतले मोठाले फोडी आणि कांदा घातलेला आहे. आणि कांदा परतल्याच्या नंतर वांगे कट करून घेतले होते, तर ते आता म मस्त असे परतू दिलेले आहे पाच मिनटं. आणि वरती थोडंसं पाणी घातलेलं आहे, जास्त नाही घातलेलं, कारण वांगं तेव्हा शिजतं, वांग्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर मस्त त्यावरती मी आता झाकण ठेवलेलं आहे आणि एका साईडनं लगेच पीठ मळून घेतलं होतं, एका साईडनं पीठ मळून ठेवलं. आणि हे बघा भाजी अशीच तयार झालेली आहे आता. आणि गॅस बंद केलेला आहे. आणि त्यानंतर जे काही चपात्या होत्या माझ्या करायच्या होत्या, पीठ मळून ठेवलं होतं त्या पण झाल्या. आणि पीठ वगैरे जे खाली सांडलं होतं तर ते म सर्व पुसून घेतलेलं आहे. तेलाचं जे आपलं भांडं असतं ते पण पुसून घेतलेलं आहे, कारण त्याला पण थोडंसं तेल लागतं. तर त्यामुळे मग इथे तेलाचे भांडं पण पुसून घेतलेलं आहे. आणि मुलांना भुका लागल्या होत्या, तर हे बघा मुलांना सा जेवायला दिलेलं आहे. साधं वरण भात पोळी आणि थोडीशी वांग्याची भाजी. आणि अंशला तर नुसतं छोट्या मुलाला नुसतं वरण भातच लागतो, तो पोळी भाजी खातच नाही वरण भात असल्यामुळे. तर इकडे मी त्याला एका प्लेटीमध्ये वरण भात दिलेला आहे आणि वरतून थोडंसं तूप घातलेलं आहे. तूप आणि वरण भात जर असला ना तर चवी टेस्ट छान लागते आणि मुलांना पण आवडतं. तर त्याच्यामुळे त्याच्या वरतून एक चमचाभर तूप घातलेलं आहे, घरचं तूप आहे ते. तर मुलांना जेवायला दिल्याच्यानंतर लगेच जी काय भांडी होती स्वयंपाकाची, रात्रीचा म डबा पण राहिला होता बॅगमध्ये तसाच त्यांचा, तर तो बॅ टिफिन वगैरे काढून आणला आणि इथे स्वच्छ असं क करून घेत आहे, गॅसवटा क्लीन करून घेत आहे. सगळी भांडी झालेली आहे माझी आणि इकडे सर्व असं क्लीन करून घेतलेलं आहे स्वच्छ. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.